सांगा आणि एक छान उखाणा घ्या.
हेरून ठेवला का?
तुमचं नाव सांगा आणि एक छान उखाणा घ्या.
संगीता रामदास शिंदे.
हं.
ज्ञानेश ज्ञानदेवाची ज्ञानेश्वरी, तुकारामाची गाथा, रामदासरावांचं नाव घेते, चरणी ठेवते माथा.
हं. तुमचं नाव सांगा आणि एक छान उखाणा घ्या बरं.
उज्ज्वला जालिंदर पंधरकर.
हं. घ्या आता उखाणा.
उखाणाच नाही येत.
सांगा, तुमचं एक नाव सांगा आणि छान उखाणा घ्या.
उज्ज्वला जालिंदर पंधरकर.
हां, बरं, घ्या आता उखाणा.
रामाने राज्य केलं शक्तीपेक्षा युक्तीने, जालिंदरचं नाव घेते शक्तीपेक्षा भक्तीने.
हं. बर, तुमचं नाव सांगा आणि एक छान उखाणा घ्या.
ललिता पंधरकर.
हं. घ्या आता उखाणा.
हिरवीच्या बागेत पोपट आले गमतीला, विजयरावांचं नाव घेते सवासणीच्या पंक्तीला.
तुमचं नाव सांगून एक छान उखाणा घ्या.
नीलम मल्हारी महाडिक. साता समुद्राच्या पलीकडे कृष्ण वाजवतो बासरी, मल्हारी यांचं नाव घेते, सुखी नांदते सासरी.
हं. नाव सांगा आणि घ्या बरं उखाणा.
मनीषा कैलास महाडिक.
हं. उखाणा.
हिरवेगार झाडे नदीच्या काठी, हिरवेगार झाडे नदीच्या काठी, कैलासरावांचं नाव घेते खास तुमच्यासाठी.
काजल प्रशांत पंधरकर.
बरं, घ्या एक छान उखाणा मग आता.
देवांचे देव महादेव, पार्वती त्यांची संगिनी, प्रशांतरावांचं नाव घेते मी त्यांची अर्धांगिनी.
तुमचं नाव सांगून एक उखाणा घ्या बरं छान.
मंगल दादाभाऊ पंधरकर.
घ्या उखाणा आता.
पाची पांडव सहावी सतवी सती, दादाभाऊ माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
तुमचं नाव सांगा आणि उखाणा घ्या.
जन्म दिला मातेने, सांभाळ केला पितेने, दिलीपरावांचं नाव घेते पत्नी या नात्याने.
नाव सांगा बरं तुमचं.
वैशाली नामदेव शिंदे.
बरं, घ्या एक उखाणा मग आता.
हृदयात असावा प्रेम, प्रेमात असावी निष्ठा, निष्ठेत असावी कला, नामदेवरावांचं नाव घ्यायला आनंद वाटतो मला.
इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचा कवर, शिवाजीरावाचं नाव घेते मी त्यांची लवर. त्याला म्हणतात बटाटो नाही टोटो.
काय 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 इंग्रजीमध्ये बटाटे?
त्याला म्हणतात टोटो.
नाही, पोटो.
पोटो पोटॅटो इंग्रजीमध्ये बटाटा. शिवाजीरावाच्या हातात माझा फोटो.
नाव सांगा बरं.
मंदा छबुराव शिंदे.
हा, घ्या एक उखाणा मस्त.
चांदीच्या ताटात बदामी हलवा आणि कामगारांचे भांडे न्यायला मला बोलवा.
बरं नाव तुमचं?
सविता एकनाथ शिंदे.
बरं, घ्या उखाणा.
शिवरायांनी किल्ले जिंकले शक्तीपेक्षा युक्तीने, एकनाथरावांचं नाव घेते प्रेम आणि भक्तीने.